शेतकरी बांधवांनो, मातीतून सोनं पिकवणारे तुम्हीच खरे देशाचे आधारस्तंभ आहात. पण रासायनिक खताच्या अतिवापरामुळे आपली माती थकून गेलीये, तिचा जीव गुदमरतोय, तिचं आरोग्य हरवत चाललंय. पण आता काळजी करू नका, या मेलेल्या मातीतून जिवंतपणा परत आणू शकतो, ते फक्त समर्थ गांडूळ खतानेच. समर्थ गांडूळ खताची खास वैशिष्ट्ये: शंभर टक्के सेंद्रिय, विषमुक्त, लॅब टेस्टेड तसेच I S O मानांकन प्राप्त उत्पादन. मातीचा पोत सुधारतो तसेच पीक उत्पादन झपाट्याने वाढते. रासायनिक खताच्या तुलनेत गांडूळ खताचा खर्च कमी येतो. फळभाज्या, पालेभाज्या व नगदी पिकासाठी उपयुक्त खत, व्हर्मीबेड, व्हर्मीवाश, गांडूळ खत, गांडूळ कल्चर, गांडूळ कल्चर मिळेल अगदी परवडणाऱ्या दरात. संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी ते ग्राहक थेट विक्री व डिलिव्हरी सुविधा सुद्धा उपलब्ध. मागील पाच वर्षामध्ये लाखो शेतकऱ्यांना बागायतदार करण्यामध्ये यशस्वी ठरलेले एकमेव नाव म्हणजेच समर्थ गांडूळ खत. आमचा पत्ता भावी, कर्डुवाडी, शेटफळ रोड नजीक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. संपर्क double eight three zero one eight eight seven four zero, त्याचबरोबर nine six eight nine two five nine eight six zero.